नमस्कार, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. देवतारी त्याला कोण मारी. शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथल्या नदी पात्रातील जलपर्णीत 4 दिवस अडकून पडलेल्या आदित्य बंडगरला मिळाला नवा जन्म. व्हाईट आर्मीच्या जवानांची कामगिरी. इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटू नये यासाठी एका अदृश्य शक्तीचे प्रयत्न, आमदार प्रकाश आवाडे यांचा गंभीर आरोप. Kolhapur जिल्ह्यातील जनतेच्या आग्रहाखातर लोकसभा निवडणूक रिंगणात श्रीमंत शाहू महाराज यांची भूमिका. यंदाच्या ऊस गळीत हंगामात राज्यातून आज अखेर 10 कोटी 28 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन. साखर उत्पादनात Kolhapur विभाग राज्यात अव्वल. आणि सायबर गुन्ह्यांचा धोका आणि गांभीर्य लक्षात घेऊन शालेय शिक्षणापासूनच सायबर सुरक्षेचे आणि जागरूकतेचे धडे देणं आवश्यक. B न्यूजचं विशेष वृत्त.